अरे बापरे, हिला पुन्हा अभिनयाचा अटॅक आलेला दिसतोय.
माझं घर, माझं घर माझ्या पतिदेवाचं पवित्र मंदिर आहे.
हा. माझंच आहे ते. अरे वा, सवत आहे का? चला, तेवढाच टाइमपास.
नमस्कार, मी वैभव मांगले. आमचं एक धमाल विनोदी नाटक आहे ज्याचं नाव आहे मर्डरवाले कुलकर्णी. याचे लेखक आहेत जयंत उपाध्ये आणि दिग्दर्शक आहेत संतोष पवार. निर्मिती आहे अष्टविनायकची, दिलीप जाधव यांची. माझ्याबरोबर काम करतात भार्गवी चिरमुले, निमिष कुलकर्णी, त्यानंतर विकास चव्हाण आहे, सुकन्या काळण आहे, हे सगळे लोक आहेत. आणि धमाल मर्डर के मिस्ट्री आहे ही. याच्यामध्ये मी एक मर्डर पाहतो आणि मर्डर पाहिल्यानंतर मग माझ्या आयुष्यामध्ये कोण कोण माणसं येतात त्या संदर्भात याचं कथानक आहे. आणि धमाल आहे सगळी, आम्ही याच्यामध्ये धमाल करतो. सो तुम्ही हे नाटक जेव्हा पाहायला याल तेव्हा तुम्हाला कळेल की आउट अँड आउट कॉमेडी आहे आणि याच्यामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे. याच्यामध्ये शाब्दिक, आंगिक असे सगळ्या प्रकारचे विनोद आहेत. त्याच्यामुळे तुमचे पैसे वसूल होतील असा विनोद किंवा करमणूक या नाटकामध्ये आहे. सो तुम्ही हे नाटक नक्की पाहायला याल, तुम्हाला ते खूप खूप आवडेल. धन्यवाद. तिन्ही भूमिका मला अत्यंत वेगवेगळ्या धाटणीच्या करायला मिळतात. वाडा चिरेबंदीमध्ये अत्यंत गंभीर भूमिका आहे, संजय छायामध्ये थोडीशी लाईट अशी आहे, एक कॉमन मॅनची आहे आणि याच्यामध्ये पूर्णपणे विनोदी भूमिका आहे. सो तिन्ही नाटकांचे जॉनर वेगवेगळे आहेत, प्रकृती वेगळी आहे आणि अतिशय धमाल येते तिन्ही नाटकं करत असताना. तर तुम्ही प्रेक्षक जेव्हा येऊन भेटतात की अरे वाडा चिरेबंदी बघितल्यानंतर असं वाटतं की हे तुम्ही काम करू शकता, किंवा मर्डरवाले कुलकर्णी बघितल्यानंतर लोक म्हणतात की वाडामध्ये इतकं गंभीर काम करता आणि इतकं हे विनोदी काम कसं करता. सो एका नटासाठी एक जो टास्क असतो की वेगवेगळ्या भूमिका तुम्हाला करायला मिळणं, सो ते मला सध्या करायला मिळतंय आणि मी खरंच भाग्यवान आहे त्या बाबतीमध्ये. दोन ओळी अशा म्हणजे नाटकात मी गातो, त्यात अंगाई गातो, त्यानंतर थोडी आलाप बाजी याच्यामध्ये करतो, ते पण थोडी कॉमेडी ढंगाने आहे. तर आत्ता मी तुमच्यासाठी गाणार नाही कारण तुम्हाला नाटकात येऊन ते तुम्हाला ऐकायचं आहे. रंगभूमी मला वाटतं महाराष्ट्रातली जी रंगभूमी आहे ती भारतभरामध्ये अशी समृद्ध आणि ज्याच्यावर सतत नाविन्याने प्रयोग होत राहणारी रंगभूमी अशी कुठे आहे? सो मला अभिमान आहे की मी या रंगभूमीवर आहे आणि या रंगभूमीवर मला काम करायला मिळतं. प्रेक्षक प्रेम करतात आणि नाटक करणं, तिथे अभिनय करणं ही एक अतिशय सुंदर गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येक नटाला जे नाटक करायला मिळालं पाहिजे असं जे मला वाटतं, जिथे नट ट्रेन होतो, जिथे तो नवीन काय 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 शिकत राहतो. सो मला वाटतं म्हणून रंगभूमी ही फार मोठी आहे आणि ती तुम्हाला जिवंत अनुभव देणारी गोष्ट आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी प्रेक्षक तिकीट काढून नाटकाला गर्दी करतात.
सॉरी सॉरी, दरवाजातून येतो.
मध्ये या.
मी मनी.
हा, मग आमच्या नाटकाच्या मध्ये मध्ये आलात, तुम्हाला सांगितलं सगळं पटलं, त्यामुळे आमचं नाटक इथपर्यंत येऊन पोहोचलं.
बंकस करता माझी, बंकस करता.
विश्राम, सावधान, पीछे मोड.
आई गो.
होऊन जातो तू मॅडम.
तुम्ही बसा, मी पटकन चहा टाकते. हा.
चहा टाकते हिच्या घरात शेगडी तरी आहे का? Thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मंडळी. खूप उत्तम प्रतिसाद दिलात तुम्ही. कल्याणकरांनी खूप खूप thank you. सांगायला आवडेल की आज आमच्या हे नाटक बघायला आज आमच्या नाटकाचे संगीत दिग्दर्शक देखील आलेले आहेत. लकीली आशुतोष वाघमारे, मी त्यांना मंचावर आमंत्रित करतो. एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. या वर्षी 2024 मध्ये पार पडलेले दोनही सोहळे म्हणजे झी नाट्य गौरव 2024 आणि मटा सन्मान 2024 या दोनही सोहळ्यांमध्ये सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता हे पारितोषिक वैभव मांगले यांना मिळालेलं आहे. आणि झी नाट्य गौरव 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट विनोदी नाटक ठरलेलं आहे मर्डरवाले कुलकर्णी. तुमच्या अशाच प्रतिसादाची आम्हाला अपेक्षा आहे. कल्याणमध्ये पुन्हा प्रयोग लागेल तेव्हाही असाच प्रतिसाद द्या. तुमच्या जवळच्या मंडळींना, आप्तेष्टांना वगैरे मित्रमंडळींना नाटक कसं वाटलं ते सांगा आणि तुम्ही देखील पुन्हा पुन्हा नाटकाला या. खूप खूप धन्यवाद. Yes, thank you.